बोधिसत्व चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण व समाज मंदिर यांचे अनावरण केले. अंजनगाव तालुक्यातील चिंचोडा येथे डोंगराच्या कुशीत असलेले हे छोटेसे गाव, या गावाला चारही तर्फे सातपुड्यांच्या रांगा आणि निसर्गरम्य वातावरण, तेथे बुद्धवन यांची बोधिसत्व चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने स्थापना करण्यात आले आणि त्याचे उद्घाटन आमदार बळवंत वानखडे, भिक्षू संघ मध्य प्रदेश येथून आलेले कैलास गावंडे, पुरुषोत्तम घोगरे, सरपंच विपिन अनोकार शिंगोटे, प्रमोद दाडू, प्राध्यापक सुजाता आठवले, समाजसेविका इंदिरा आठवले, डॉक्टर सुधीर डोंगरे, सामाजिक वनीकरणाचे RFO Panchphula Solanke इत्यादी उपस्थित होते. अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर इतर जिल्ह्यातून बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित राहून तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पवित्र झाले. बुद्धवन या ठिकाणी येऊन एकाग्रता, आपलं मन सर्व सुखदुःख मोहमाया विसरून ध्यान साधना करणे यालाच विपश्यना करणे म्हणतात. म्हणून या डोंगराच्या कुशीत बुद्धवन बोधिसत्व चॅरिटेबलच्या वतीने ही बुद्धवन निर्मित करण्यात आली. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.